मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायलीच्या लहानपणीचे पुरावे असलेले गाठोडे चोरताना आता सायली अर्जुन प्रियाला आश्रमाच्या बाहेरच रंगेहात पकडणार आहे. तर सायली अख्ख्या सुभेदार कुटुंबासमोर प्रियाचे थोबाड फोडणार आहे. ते कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की अर्जुनला सायलीची खूप काळजी वाटत असते. सायली अनाथ असल्याचं दुःख अर्जुनला तिच्या डोळ्यात दिसत असतं आणि म्हणूनच अर्जुन सायलीच्या खऱ्या आईबाबांचा शोध घेण्याचं ठरवतो. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली मधुभाऊंना भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तेव्हा अर्जुन मधुभाऊंना आश्रमात घडलेल्या प्रसंगाबद्दल विचारपूस करत असतो आणि सायली तुम्हाला कशी आणि कधी भेटली, ती कशी सापडली तुम्हाला, तिच्या आईबाबांबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का, असे अनेक प्रश्न आता अर्जुन हा मधुभाऊंना विचारत असतो. त्यावर मधुभाऊ अर्जुनला सांगतात की सायली मंदिराच्या बाहेर रडवेल्या अवस्थेमध्ये मला सापडली होती, तेव्हा ती खूप घाबरलेली होती. मी तिला तिच्या आईबाबांबद्दल विचारण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा सायली खूप छोटी होती आणि मला असं वाटतं की तिने काहीतरी भयंकर घटना किंवा अपघात वगैरे बघितला असावा, कारण ती खूपच घाबरलेली होती. तिच्या तोंडून शब्द फुटत नव्हते, फक्त आई बाबा असं ती म्हणत खूप रडत होती. आणि तेव्हा मी खूप वेळ तिथे आजूबाजूला सायलीबद्दल चौकशीसुद्धा केली, पण कुणालाच काही माहिती नव्हतं. म्हणून मी तिला माझ्यासोबत आश्रमात घेऊन गेलो. मला वाटत होतं की कोणी ना कोणीतरी सायलीचा शोध घेण्यासाठी माझ्यापर्यंत नक्की पोचेल, परंतु दुर्दैवाने कोणीही आलं नाही. तिला साधं तिचं नावही सांगता येत नव्हतं आणि म्हणूनच मी तिचं नाव लाडाने सायली असं ठेवलं. तर अर्जुन विचार करत असतो की त्या रात्री नक्की काय घडलं असेल, कोण असतील मिस सायलीचे आई-बाबा. तेव्हाच आता मधुभाऊ अर्जुनला म्हणतात की एक गोष्ट मी तुम्हाला सांगू शकतो, त्याचा वापर करून तुम्ही माझ्या सायलीच्या खऱ्या आईबाबांपर्यंत पोहोचू शकता. तर अर्जुन विचारतो कोणती गोष्ट? तर सायलीसुद्धा आश्चर्यानेच मधुभाऊंकडे पाहू लागते. तेव्हा मधुभाऊ सांगतात, जेव्हा सायली मला सापडली होती ना, तेव्हा तिच्या हातातील काही खेळण्या होत्या, गळ्यात एक लॉकेट होतं, तिचे कपडे, पर्स, खेळण्या, त्या दिवशीच्या सर्व काही वस्तू मी जपून ठेवल्या आहेत. आत्तापर्यंत माझ्या आश्रमात जी जी मुलं आली ना, त्यांच्या नावाच्या आठवणी मी एका अशा गाठोड्यामध्ये बांधून ठेवल्या आहेत आणि त्यामध्ये सायलीच्या नावाचं सुद्धा एक गाठोडं आहे. त्या वस्तूच्या मदतीने तुम्ही सायलीच्या आईबाबांपर्यंत किंवा तिच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचू शकता. आणि ते ऐकून अर्जुनला तर मोठा आनंदाचा धक्काच बसतो. तर सायली खुश होत म्हणते, मधुभाऊ तुम्ही हे काय सांगता, म्हणजे मला माझे आई-बाबा भेटू शकतात का? मी त्यांचा शोध घेऊ शकते? आता मी अनाथ नाही, माझंही या जगात कोणीतरी आहे आणि लवकरच ते मला भेटतील. म्हणून आता सायलीच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू आलेले असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मिस सायली, मी तुम्हाला शब्द देतो की मी तुमचे खरे आई-बाबा शोधण्यासाठी तुम्हाला वाटेल ती मदत करण्यासाठी तयार आहे. तेव्हा मधुभाऊसुद्धा खूपच खुश होतात. तेव्हा अर्जुन विचारतो, पण मधुभाऊ, सायलीचे गाठोडे कुठे आहे? तेव्हा मधुभाऊ सांगतात की ते सगळं काही मी आश्रमामध्ये एका पेटीमध्ये ठेवलं आहे, तुम्ही जाऊन ते शोधू शकता. तेव्हा आता सायली लगेच तिच्या नावाचं गाठोडं शोधण्यासाठी आश्रमात जाण्याचं ठरवते. परंतु आश्रम हे पोलिसांनी सील केलेलं असतं, म्हणून अर्जुन हा सायलीला नकार देत असतो आणि मी काहीतरी मार्ग काढतो असं म्हणतो. परंतु सायली मात्र ऐकायला तयार नसते. तेव्हा अर्जुन सायलीला समजावत कसंबसं आता घरी घेऊन येतो. त्यानंतर रात्री सायलीला शांतपणे झोप लागत नसते. तिला सारखे मधुभाऊंचे बोलणे आणि त्या गाठोड्याची आठवण होऊ लागते. तेव्हा सायलीही अर्जुनला काही न विचारता आश्रमाकडे जाते. आता आश्रमाकडे पाहून सायलीच्या जुन्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या होतात. सायली विचार करते, आता लवकरच मला माझे आई बाबा, आजी आजोबा, काका सगळेच मिळणार. तेव्हा सायली गुपचूप आश्रमाच्या गेटवर चढून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात सायलीच्या पायामध्ये एक खिळा घुसतो. सायली मोठ्यानेच ओरडते. ती खाली पडणार त्याच वेळेला अर्जुन तिथे येतो आणि तो सायलीला आपल्या दोन्ही हातांवर झेलतो. तेव्हा अर्जुनला समोर पाहून सायली धक्क्यानेच विचारते, अर्जुन सर, तुम्ही इथे काय करत आहात? तेव्हा अर्जुन म्हणतो, तुमच्या मदतीसाठीच मी इथे आलो आहे. मिस सायली, तुम्हाला जर कोणी इथे पाहिलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण हे आश्रम पोलिसांनी सील केलं आहे. इथे येणं म्हणजे कायद्याने खूप मोठा गुन्हा आहे. मधुभाऊंच्या केसमधील आणखी कॉम्प्लिकेशन्स वाढू शकतात, हे तुम्हाला कळतंय का? म्हणून मी तुम्हाला इथे येण्यासाठी नकार देत होतो. कायद्याच्या विरोधात गेल्यामुळे ही केससुद्धा माझ्या हातातून जाऊ शकते. आपल्याला खूप सांभाळून हे काम करायला हवं, पण तुम्ही माझं ऐकलंच नाही. ते गाठोडं सापडावं अशी माझीसुद्धा खूप इच्छा आहे. परंतु मित्रांनो, त्याच वेळेला आता प्रियासुद्धा तिथे अर्जुन सायलीचा पाठलाग करत आश्रमामध्ये आलेली असते, कारण त्या गाठोड्याबद्दल प्रियाला देखील सुगावा लागलेला असतो आणि जर ते गाठोडे अर्जुन सायलीच्या हाती लागले तर आपण खोटी तन्वी असल्याचं सत्य आता लपून राहणार नाही. इतके दिवसांची मेहनत, माझे भांडे सर्वांसमोर फुटणार आणि मग रविराज किल्लेदार आणि हा अर्जुन सुभेदार मला जिवंत सोडणार नाही. मला धक्के मारून घराबाहेर काढतील, जेलमध्ये टाकायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. याची आता प्रियाला खूप भीती वाटत असते. तिला घाम फुटलेला असतो. आता काहीही करून ते गाठोडे सायली अर्जुनपर्यंत पोचता कामा नये असं प्रिया मनाशीच ठरवते. तर दुसरीकडे अर्जुन आणि सायली हे गुपचूप दार उघडून आश्रमाच्या आतमध्ये येतात. तेव्हा प्रिया तेथून पळून जाते. अर्जुन आणि सायली ते गाठोडे शोधण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला अर्जुनचं लक्ष कॉटखाली ठेवलेल्या एका पेटीकडे जातं. तेव्हा अर्जुन ती पेटी खोलून पाहतो तेव्हा त्यामध्ये खूप सारे गाठोडे ठेवलेले असतात. तेव्हा सायली आणि अर्जुन त्या गाठोड्यामध्ये सायलीच्या नावाचं गाठोडं शोधू लागतात. परंतु मित्रांनो, तिथे सायलीच्या नावाचं गाठोडं नसतं, ते गायब झालेलं असतं. ते पाहून सायली आणि अर्जुनला तर मोठा धक्काच बसतो. ते पुन्हा पुन्हा शोधू लागतात. तेव्हा अर्जुनच्या लक्षात येतं की तेथून प्रियाच्या नावाचं गाठोडंसुद्धा गायब झालेलं असतं. नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा सायली रडतच म्हणते, अर्जुन सर, मला माझं गाठोडं हवंच आहे, मला माझ्या आईबाबांना भेटायचं. म्हणून आता सायली खूप व्याकुळ झालेली असते. तर इकडे मूर्ख प्रिया खिडकीतून ते सर्व काही पाहत असते आणि सायलीचे जे काही गाठोडे असते ते प्रियाच्या हातामध्ये असते आणि प्रियाचे गाठोडेसुद्धा. प्रिया खूपच खुश होत म्हणते, आता तुम्ही कितीही शोधण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला नाही सापडणार, कारण तुमच्या अगोदर ते गाठोडे मी माझ्या ताब्यात घेतले. तर इकडे अर्जुन विचार करत असतो की सायलीचे गाठोडे कोणी चोरी तर केले नसेल ना? असं कोण असेल की ज्याला असं वाटतं की मी सायली त्यांच्या खऱ्या आईबाबांपर्यंत कधी पोचू नये? तर गाठोडं न सापडल्यामुळे सायली खूप रडू लागते. त्याच वेळेला आता देवकृपेने प्रियाच्या फोनवर अस्मिताचा फोन येतो आणि मोठ्यानेच प्रियाच्या फोनची रिंगटोन वाजते. ते ऐकून अर्जुन सायली धक्क्यानेच खिडकीकडे पाहतात आणि कोण आहे इथे, कुणाच्या फोनची रिंगटोन वाजली म्हणून आता दोघेही प्रियाचा पाठलाग करू लागतात. परंतु प्रियाही लगेच लपून बसते. सायली खूप रडत असते. ते पाहून अर्जुन विचार करतो, मिस सायली, मला माहिती आहे ते गाठोडं तुमच्यासाठी किती किमतीचं आहे, परंतु माझ्यासाठी तुमचे हे अश्रू खूप किमतीचे आहे, ते मी नाही बघू शकत. प्लीज मिस सायली, तुम्ही असं रडू नका ना. तेव्हा सायली म्हणत असते, अर्जुन सर, मला आता चारी बाजूने फक्त आणि फक्त अंधार दिसत आहे, माझा आनंद कधीच मला परत मिळणार नाही का? म्हणून सायली ही अर्जुनला मिठी मारत खूप रडू लागते. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, मिस सायली, त्या फोनची रिंगटोन तुम्हाला जरा ओळखीची वाटली नाही का? तेव्हा सायलीच्या लगेच लक्षात येतं की ती रिंगटोन प्रियाच्याच फोनची होती. आता पुढे आपण पाहणार आहोत की प्रियाला पकडून आता सायली सर्वांसमोर प्रियाचे थोबाड फोडणार आहे आणि माझे गाठोडे कुठे आहेत, तू चोरलेस ना, म्हणून आता अर्जुन सायली प्रियाला त्याबद्दल जाब विचारणार आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.